Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि हा ब्लॉग रात्री खूप लेट येतो आहे आणि याचा व्हॉइस ओव्हर पण मी ऑलमोस्ट रात्री 10 वाजता देते आहे. काही रिझनमुळं मला नाही जमलं व्लॉग पूर्णपणे एडिट करून व्हॉइस ओव्हर देऊन वेळच्या वेळी अपलोड करायला. सो हा व्लॉग जो आहे तो लेट येतो आहे. आणि काय माझ्या पाठीमागं लागलं आहे, का माझ्या व्लॉग्सच्या आडव्या इतक्या गोष्टी येतात मला समजत नाही आहे. काल मी व्लॉग शूट करत होते, त्यानंतर माझा ट्रायपॉड मी ठेवला होता माझ्या डिशवॉशरवर आणि तो अचानक आपला आपला खाली पडला, कोणाचाही धक्का नाही लागला आणि तो तुटला. प्लस जे पण काही मी शूट करत होते, मी याच्या आधी पण बऱ्याचशा गोष्टी शूट केल्या होत्या, त्या सगळ्या स्लो मोशनमध्ये शूट झाल्यात. जसं की आत्ता हा हात दिसतोय स्लो मोशनमध्ये, तसंच सगळं शूट झालं आहे. त्यामुळे मला ते सगळं डिलीट करावं लागलं, कारण त्याचा काहीच यूज होत नाही आहे आणि मला मग पुढं दुसऱ्या दुसऱ्या दिवशी हा ब्लॉग कंटिन्यू करायला लागतो आहे. का इतक्या गोष्टी आडव्या येतात मला खरंच नाही समजत आहे. आज तुम्ही हा व्लॉग बघताय आणि मी काल संध्याकाळीच हा व्लॉग स्टार्ट केला होता, प्रॉपर वेनी शूट करत होते. स्वतःसाठी चहा बनवून घेतला मस्त. अकिरा युधवीर झोपले होते. युधवीरला मी पाठवलेलं नाही आहे, सॉरी अकिराला मी पाठवलेलं नाही आहे ट्युशनसाठी, का ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. तर मस्त आता चहा घेते आणि अपूर्वाचा पण फोन दुपारी मला येऊन गेला होता, सो तिला पण फोन करायचा माझा विचार आहे. मग तिच्याशी बोलत बोलत चहा पिऊन घेते. आणि मी जसं तुम्हाला आता सांगितलं की ट्रायपॉड तुटला, त्यामुळे मग मला जास्त काही व्यवस्थित अँगलमध्ये ठेवता येत नव्हतं. आता मी फरशीवरती मोबाईल जो आहे तो ठेवला आहे आणि त्यानंतर मग शूट करते. ओके, तर मला ना कमेंट्स रिपीटेडली ज्या येतात त्याचं काही मी आन्सर करते. पहिली कमेंट तर ही आहे की मी एक स्वीट डिश दाखवली होती, म्हणजे जस्ट दाखवली होती की अभिषेक ते बनवतो, नाचणीच्या त्या वड्या टाईप असं होतं, तर त्याची रेसिपी दाखव. तर त्याची रेसिपी जी आहे ती अभिषेकलाच येते आणि तोच बनवतो. मी कधी ट्राय पण नाही केलं आहे. आणि सध्या त्याचं रुटीन किंवा त्याचं जे शेड्यूल आहे ते इतकं टाईट आहे की त्याला घरी आल्यानंतर ते बनव म्हणणं मला नाही बरोबर वाटत. आणि त्याची लेंदी प्रोसेस आहे, म्हणजे खूप वेळ जातो, ऑलमोस्ट 1-2 तास जातात त्याच्यामध्ये. त्यामुळं जेव्हा पण अभिषेक खूप टाईमसाठी फ्री असेल तेव्हा ती जी डिश आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करेन. ऑल्सो माझ्या जुन्या घराबद्दल पण विचारतात की जे माझं जुनं घर आहे ते आम्ही काय केलं वगैरे. तर जे माझं जुनं घर आहे ते आम्ही रेंटनी दिलेलं आहे आणि आम्ही आत्ता इथे ह्या घरामध्ये रेंटनी राहतो आहे. बघूया पुढं गोष्टी कशा वर्कआउट होत आहेत, मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगेनच व्लॉगमध्ये. जे काही आमचे प्लॅन्स आहेत ते ज्या म्हणजे आम्ही ठरवले त्या हिशोबाने जर वर्कआउट झाले तर मी नक्की शेअर करेन.
आणि मला ना असं संध्याकाळच्या वेळेला म्हणा किंवा सकाळच्या वेळेला तर मला असा टाईम मिळतो, कारण अकिरा युधवीर स्कूलला गेलेले असतात, बट संध्याकाळच्या वेळेला लकीली मला हा टाईम मिळतो. संध्याकाळचे काहीतरी 5:30 5:45 झाले असतील आणि मी अकिरा युधवीरला झोपवलं आहे, कारण एकतर अकिराला मी ट्युशनला पाठवलेलं नाही आहे आणि दुसरं म्हणजे आज आहे फ्रायडे, म्हणजे जेव्हा मी व्लॉग शूट करत होते तेव्हा होता फ्रायडे. सो रात्री हे लोक जागले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांचा उद्या सुट्टी असणार आणि फ्रायडेला मी त्यांना जागायला परमिशन देते, त्यामुळं मी त्यांना या वेळेला पण झोपू दिलं आहे. आणि त्यामुळे मी मस्त माझा संध्याकाळचा जो चहा आहे तो एन्जॉय करते. आणि माझ्या घरात ना समुद्र आहे समोर आणि हा जो टाईम आहे म्हणजे फेबपासून ऑलमोस्ट पावसाळ्यापर्यंत हवा खूप असते, म्हणजे जसजसं महिने पुढे जातील म्हणजे मार्च येईल, एप्रिल येईल, तेव्हा हवा खूप जास्त येते. आत्ताची जी हवा आहे ना ती एकदम आल्हाददायक आहे. सो माझ्या मैत्रिणीशी म्हणजे अपूर्वाशी फोनवर बोलणं आणि चहा पिणं आणि ती हवा खूप मस्त वाटतंय हे सगळं. मी हे ना चिकटवलं तर आहे आणि हे चिकटलं पण आहे, पण प्रॉब्लेम आता आहे ना की हे असं उभं असायला पाहिजे होतं, कारण असं जर आहे तर मला फोन असा उभा ठेवायला लागेल, रील शूट करतात तसं इंस्टाग्रामची. आणि आता ते एवढं टाईट चिकटलं आहे त्यानी, फिक्स it काहीतरी आहे त्यांनी, की हे निघतच नाही. आता मला भीती वाटते हे मी परत काढायला गेले तर आणि काहीतरी भलतं तुटून बसेल. तर मी कशी शूट करणार आहे मलाच नाही समजत आहे. त्यानंतर जास्त काही शूट केलं नाही कारण ट्रायपॉडचा इश्यू झाला होता. मी मुलांना घेऊन गेले फुटबॉलला. वीरूचा अजिबात मूड नव्हता, त्याचा चेहरा बघा, सर त्याला जबरदस्ती घेऊन जात होते चल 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 म्हणून. त्याचं एकच होतं की बाहेर ना तिथे स्लाईड आणि झोपाळा वगैरे सगळं त्याच्यासोबत तिथे खेळायचं होतं, त्याला अजिबात आज मूड नव्हता. आणि झालं असं की मी पण त्याला बाहेर काढलं नाही. मी सरांना सांगितलं स्ट्रिक्टली की त्याचा टाईम होईपर्यंत तो रडत उभा राहिला तरी चालेल, पण त्याला बाहेर तिथून यायचं नाही असं मी स्ट्रिक्टली सांगितलं, कारण वीरू खूप आगाव आहे आणि त्याला जर बाहेर घेतलं तर तो म्हणजे रोजच हे सगळं नाटक करेल, कारण त्याचा इंटरेस्ट जो सुरुवातीचा होता, एक्साइटमेंट होती, ती संपलेली, ती कमी झालेली. आणखी एक न्यूज तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे ही की अकिराला पण मी फुटबॉलला घातलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की अकिरा जिम्नॅस्टिकला जाते, बट तिचं जिम्नॅस्टिक जे आहे ते तिच्या ट्युशनच्या टाईममध्ये ॲडजस्ट होत नाही आहे. मग आता फुटबॉल जे आहे ते ॲडजस्ट होतं आहे, सो मी तिला तात्पुरतं फुटबॉलमध्ये घातलं आहे. जर तिला त्याची आवड निर्माण झाली वेल अँड गुड, नाहीतर आम्ही जिम्नॅस्टिक जे आहे ते कंटिन्यू करू. पण सध्या तिला असं होत होतं की अरे यार म्हणजे वीरू जातोय आणि मी नाही, म्हणून मग थोडंसं ठीक आहे म्हटलं, जिम्नॅस्टिक नाही आहे तर ॲटलिस्ट फुटबॉल सुरू करूया. आणि अकिराचं असं काय नाही, ज्याला घालेल त्याला ती व्यवस्थित छान करते. आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटते आहे, याचं कारण की मी ट्रायपॉडमुळे काही शूटच नाही करू शकले आणि काल ट्रायपॉड व्यवस्थित करून घेतला मी व्यवस्थित. अपूर्वा आली आहे माझ्याकडे, सो तिने मला ते करून दिलं. आता दुसरा दिवस आहे आणि सकाळी मी हे जे माझं वॉटर प्युरिफायर आहे ते क्लीन करते आहे आणि युधवीर मला खूप इरिटेट करायला लागला आहे. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल मी खूप इरिटेट झाली आहे त्याच्यामुळे. आज स्कूल नव्हतं ना, आज सॅटर्डे सुट्टी होती, सो मला खूप जास्त त्रास होत होता. मी 8 दिवसातून एकदा हे जे आहे ते क्लीन करते. हे जे वॉटर प्युरिफायरचं जे आहे ते स्टोरेज बॉक्स आपण म्हणूया, त्यामध्ये 16 लिटरचं आहे माझं, 16 लिटर पाणी एका वेळेला बसतं. पण लास्ट वीकमध्ये माझ्याकडून ते झालं नाही, सो मी आता इथे जरा गडबडीनं जास्तच जोर देऊन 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 ते घासते आणि क्लीन करून घेते. थोडासा तुम्हाला युधवीरचा वगैरे आवाज येत असेल, कारण तो त्याच्या आत्तूकडे आत्ता राहत नाही आहे. मी व्हॉइस ओव्हर देते तर त्याला झोप आली आहे, पण हे पण महत्त्वाचं आहे. सो मी तिला सांगितलं की तू घेऊन बस त्याला, मी व्हॉइस ओव्हर पटकन देते आणि मग त्याला झोपवते. झोपवताना त्याला मम्मा लागते, तो दुसऱ्या कोणासोबत झोपत नाही. ते झाल्यानंतर हे काल मी मनी प्लांट तुम्हाला दाखवलं होतं की मी आणलं होतं काल, तर त्याचं जे पॉट किंवा कुंडी होती छोटीशी, ती घाण होती फार, म्हणजे माती लागलेली, घाण म्हणजे फक्त माती लागलेली, तर ती पण एकदा मी क्लीन करून घेते, म्हणजे ते छान दिसतं. माझा असा प्लॅन होता की हे स्वच्छ करून मी याला वेगळा काहीतरी कलर देईन, ॲक्रेलिक कलर जे असतात ते, पण ते व्हाईटच एवढं सुंदर दिसायला लागलं ना की मी विचार केला चला ठीक आहे थोडे दिवस व्हाईट ठेवूया आणि नंतर मग शिफ्ट करूया. मला हां, मी तुम्हाला सांगणार होते ना की झाडं कशी आवडायला लागली, तर सुरुवातीला असं मला काही खूप वेड वगैरे नव्हतं झाडांचं वगैरे. त्यानंतर या घरात आम्ही शिफ्ट झालो, त्यानंतर मग छान दिसतंय, बाल्कनी एवढी छान आहे, मग आपण झाडं घेऊया ह्या हिशोबाने एक 7-8 झाडं घेतली, 5-6 झाडं घेतली आणि ते एवढी छान वाटायला लागली ना की मग माझी त्यांच्याशी अटॅचमेंटच झाली. काय कसं माहिती नाही, मी या टाईपची मुलगी नाही आहे की झाडांशी वगैरे माझी अटॅचमेंट होईल, पण झाली, कशी झाली मला माहिती नाही. आणि मग त्यानंतर मग मी वाढवायला लागले, वाढवायला लागले, रोज काहीतरी म्हणजे मला वाटतं की हे आणूया ते आणूया. आणि अगेन अभिषेक जेव्हा नसतो त्यावेळी मग मी घेऊन येतेच. लास्ट टाईम पण अभिषेक नव्हता तेव्हा मी आणलं होतं. आणखी एक परवा एक आणलं जे मी डायनिंग टेबलवर ठेवलं आहे, तेव्हा पण अभिषेक नव्हता. आणि हे पण आता आणले अभिषेक नसताना. मला वाटतंय माझं घर म्हणजे जंगलच बनणार आहे एक दिवस, तर ते पण तुम्हाला लवकरच बघायला मिळेल जंगल जेव्हा होईल तेव्हा.
इथे मी जो कॅन असतो तेलाचा, त्याच्यामध्ये तेलाच्या बॅगमधून तेल काढते. हा कॅन जो आहे ना तो मी एकदा मागवते आणि तो 3 महिने चालवते. म्हणजे या महिन्यात कॅन मागवला की पुढचे 2 महिने मग फक्त मी पिशव्या मागवते. मग पुढच्या 2 महिन्यामध्ये तो कॅन होतो चिकट वगैरे, तेल थोडंसं इकडे तिकडे लागून, त्यानंतर मग मी परत कॅन मागवते, असं करते. कारण मग तो कॅन जो असतो तो आपण यूज करू शकतो एक 2-3 महिन्यांपर्यंत. मग पिशव्याची किंमत कमी असते, कॅनची किंमत जास्त असते. असे मी 5-10 रुपये वाचवते. 5-10 रुपये वाचून काय होतं असं अभिषेक म्हणतो, मला समाधान मिळतं माझ्या मनाला. आणि मला वाटतं प्रत्येक घरातली बाई, होममेकर असू दे किंवा वर्किंग असू दे, 5-10 रुपये वाचवते. भले आपण मग हजारोनी पैसे खर्च करू बाहेर मुलांवर, आपल्या स्वतःवर, पण हे 5-10 रुपये किचनमध्ये आपण वाचवतोच. मी हे करते म्हणजे प्रत्येकजण करतच असणार याची मला गॅरंटी आहे. तुम्ही करता का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर ही जी बॅग आहे तेलाची ती काय लगेच जाणार नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मी खूप वेळा सांगितलं आहे ब्लॉगमध्ये, ठेवते 3-4 दिवस, त्यातून जे तेल असतं ते येत राहतं आणि पूर्ण ज्या दिवशी संपतं त्या दिवशी मी ते फेकून देते. तर 3-4 दिवस तर ती इथं राहणारच आहे आता. त्यानंतर मी इथं शॉप्सीवरून काही तेलाच्या बॉटल मागवल्या होत्या. एक तर ही मोठी बॉटल मला हवी होती, कारण माझ्याकडे जे छोटं आहे ना ते मला चपातीला तेल लावायला किंवा मला घावणं करायच्या वेळेला तव्याला तेल लावायला तो ब्रशवालं लागतं, पण त्याला असं प्रॉपर वे नाही आहे की ते तेल मी भाजी करताना कढईमध्ये वगैरे काढेन तर ते सगळे त्याचे ओघळ येतात, म्हणून मग ते आहेच, ते ठेवलंच आहे. हे प्रॉपर वेनी भाजी करताना कढईमध्ये किंवा एखाद्या टोपामध्ये पातेल्यामध्ये व्यवस्थित जातं. सो हे मी त्याच्यासाठी घेतलं. आणि स्प्रे बॉटल पण तेलाची घेतले, कारण मी एअर फ्रायरला जेव्हा रेसिपीज बनवते त्या सगळ्या डाएटच्या रेसिपीज असतात, त्याच्यामध्ये मी ऑइल फ्री बनवते सगळं, पण थोडंसं ऑइल पाहिजे कुठेतरी, म्हणून मग ते स्प्रे करायला इझी पडेल म्हणून ही जी स्प्रे बॉटल आहे ती घेतली. पण ना ते त्याच्यामध्ये आता टाकायला मला खूप डिफिकल्ट होते. सो ते टाकायला ते काय असतं त्याला मला माहिती नाही, ते असतं ना वरती तोंड मोठं असतं आणि आतमध्ये ते बॉटलमध्ये घालायचं, ते वालं पण मी मागवायला पाहिजे होतं. ॲक्च्युली होतं ते, पण ते वालं मी मागवलं नाही, मला नाही वाटलं की त्याची गरज पडेल. बट he spray बॉटलचं जे तोंड आहे ते खूप छोटं आहे, बट मी मॅनेज केलं व्यवस्थित, त्यामध्ये तेल घालणं थोडंसुद्धा इकडे तिकडे झालं नाही. म्हणून ह्या दोन ज्या वस्तू आहेत त्या मी शॉप्सीवरून मागवल्या. याच्यासोबत मला एक स्पॅच्युला सिलिकॉनचा आणि ब्रश पण मिळाला आहे. त्याचा सध्या तरी काही उपयोग नाही आहे, म्हणजे गरज नाही आहे, सो मी ते तसंच ठेवून दिलं आणि तुमच्यासोबत शेअर करायचं पण विसरले. अपूर्वा आली आहे, ती आता तुम्हाला दिसेलच साईडला. ती मला बोलली की तू आता काय करू नको, बरंच काही काही तुझं काम चालू आहे, सो बस थोडा वेळ. मग मी म्हटलं जेवणाचं वगैरे तीच बघतीये, तर आता मी भांडी जी आहे ती लावून घेते. भांडी जी आहे ती ऑलरेडी मी डिशवॉशरमध्ये लोड केली होती, पण जे सॉल्ट घालायचं असतं ते सॉल्ट घालायला पाहिजे होतं आज, हे मला कळलं. सॉल्टनी काय होतं, डिशवॉशरमध्ये सॉल्ट घालावंच लागतं. तर जर सॉल्ट संपलं असेल तर भांडी जेव्हा घासली जातात तर त्याच्यावर पूर्ण असं पांढरं पांढरं सफेद असा कोटिंग चढतं आणि ते खूप जात नाही, म्हणजे खूप दिवस जात नाही.
सो सॉल्ट आणि माझ्या डिशवॉशरला सॉल्ट संपल्याचं इंडिकेटर नाही आहे. सो मला ते प्रत्येक 1-1.5 महिन्यांनी चेक करावं लागतं आणि संपलं असेल तर मग मी त्यामध्ये ते रिफिल करते. आत्ता हा जो डबा आहे तो हाफ भरलेला आहे, हाफ म्हणजे पूर्ण भरलेला आहे, तो हाफ झाला तेवढं सॉल्ट बसलं आणि हे जे सॉल्ट आहे ते ऑलमोस्ट आता 1.5 महिन्यापर्यंत चालतं. त्यानंतर ही जी पावडर आहे ती मी डिशवॉशरसाठी रेग्युलर बेसिसवर यूज करते. यानी म्हणजे आपण कसं सोप किंवा लिक्विड यूज करतो भांडी घासायसाठी, ते हे काम करतं. आणि हे जे आहे ना, यांनी भांड्यांवर चकाकी येते, खूप जास्त अशी एकदम चमक येते. मग काचेची जेव्हा असतात किंवा स्टीलच्याला पण चालतं, पण हे माझ्या मूडवर आहे. मला वाटलं घालावं त्या दिवशी मी घालते, अदरवाईज नाही. आज मला वाटलं ठीक आहे आपण भांडी मस्त चमकून घेऊया, सो मी ते घातलं. परवा मी तुम्हाला बोलले होते की हे जे आहे तांब्याचं भांडं, हे पण मोठं आहे तसं, तर हे पण आता भरून ठेवते, कारण उन्हाळ्यामध्येच यातलं पाणी प्यायची इच्छा होते, का माहिती नाही, थंडीमध्ये वगैरे नाही इच्छा होत तांब्याच्या भांड्यामधले पाणी प्यायची. सो हे पण स्वच्छ मी पितांबरीनं घासून घेतलं आणि आता ते पाणी भरून ठेवेन आणि उद्या सकाळी पिन. म्हणजे मला सकाळ सकाळी यातलं पाणी प्यायला छान वाटतं. सो आता दिवसभर काही नाही पिणार, पण उद्या सकाळी यातलं पाणी मी पिन. आणि मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं की अपूर्वा बोलली मी पुलाव वगैरे बनवते, सो मी म्हणलं ठीक आहे चल. मग तिला पाहिजे होती आलं लसूण ची पेस्ट, जी की मी आता सध्या ना घरीच बनवते, म्हणजे त्या त्या वेळेला ताजी ताजी बनवते, कारण त्यांनी एक वेगळाच फ्लेवर येतो. जी बाहेरची आपण आणतो ती मी आधी आणायचे, म्हणजे तीच वापरायचे. नंतर मी असं केलं की ती वापरायचे, मग वेळ असेल तर बनवायचे, पण आता मी टोटली बंद केलं आहे, कारण घरातल्या ताज्या आलं लसूण पेस्टनी जी टेस्ट येते ना कुठल्या पण याला, ती खूप एन्हान्स होते, खूप छान होते. सो मी आणणंच बंद केलं आहे आणि नसेलच तर आपण वापरत नाही, असेल तर मग आपण कंटाळा करतो बनवायचा. सो मी तिला सांगितलं चल तुला मी आलं लसूण पेस्ट बनवून देते आणि तू पुलाव बनव. तर नवीन नवीन सबस्क्रायबर्स रोज वाढत आहेत, कनेक्ट होत आहेत. सो त्यांना माहिती नसेल तर सांगते की अपूर्वा ही माझी नणंद आहे, अभिषेकची माझ्या नवऱ्याची बहीण आहे, पण नंदेपेक्षा ती जास्त माझी फ्रेंड आहे, म्हणजे खूप क्लोज आहे आमचं जे नातं आहे ते. जुन्या लोकांना, जुन्या सबस्क्रायबर्सना माहितीच आहे, पण तुम्ही नवीन आला असाल तर त्यांना मी सांगते. आणि ही प्रत्येक विकेंडला 15 दिवसांनी अशी तुम्हाला माझ्या व्लॉग्समध्ये दिसत राहील. माझ्या व्लॉग्समध्ये इतर कोणी तुम्हाला जास्त दिसणार नाही, पण ही तुम्हाला दिसत राहील. त्यानंतर मी बनवलं हे, मला खोकला झाला आहे, सो एक काढा बनवला. अपूर्वा पण बोलली माझा पण घसा गवगवतोय, तर तो बनवला आणि मग आम्ही ते घेऊन पीत बसलो. ह्या व्लॉगचा एंड मी असाच करते. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.